पण माझी विनंती आहे तुम्हाला की तुम्ही बोला ना, तुम्ही तुमच्या मुख्यमंत्र्याचे तुम्ही आभार माना, पण मी नाही मानणार.
मस्साजोग ग्रामस्थ आणि धनंजय आणि संतोष अण्णांचं सर्व कुटुंब या ठिकाणी हे अन्नत्याग आंदोलन आणि त्यातील काही जणांनी तर पाणीसुद्धा त्याग अशा पद्धतीचं हे आंदोलन झालेलं आहे. तो सुरुवातीला माननीय मुख्यमंत्री यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानणार आहे, कारण ही बातमी त्यांच्या ट्विटद्वारे आम्हाला सगळ्याला कळालेली आहे. ट्विटरवरती त्यांनी ट्विट केलं आणि या संतोष अण्णांच्या खटल्यामध्ये जी बाजू मांडायची सरकारची, त्याच्यासाठी सर्वोच्च जे आपल्या सर्वांचं म्हणजे धनंजयचं पण तेच मागणं होतं, कुटुंबियाचं मागणं होतं, ग्रामस्थांची आणि तमाम महाराष्ट्रातल्या ज्यांना हार्ट आहेत अशा प्रत्येक माणसाची मागणी होती की याच्यामध्ये उज्ज्वल निकम साहेब यांनी आमच्या संतोष अण्णांची बाजू मांडावी. महाजन, त्याच्यानंतर तो राजेश पाटील, हा महाजन सगळीकडेच उपद्व्यापी होता. महादेव मुंडेचा मर्डर झाला ना त्यावेळेस हाच महाजन तिथे होता. हाच महाजन हा जालन्याला सुद्धा एका केसमध्ये सस्पेंड झालेला आहे. म्हणजे महाजन जो आहे तो गुन्हेगारी वृत्तीचा व्यक्ती आहे, गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांशी त्याची उठबस आहे. राजेश पाटील हा सुद्धा त्याच प्रकारचा पोलीस अधिकारी आहे. जर म्हणजे आमच्या संतोष अण्णांची डेड बॉडी तिकडनं दैठण्याकडून केजकडं आणायच्या ऐवजी केजकडून कळंबकडं नेत असेल म्हणजे हा कोणत्या वृत्तीचा माणूस आहे. त्याच्यामुळे हे दोघंही जण, एक सस्पेंड झालाय, दुसराही सस्पेंड व्हावा आणि हे टर्मिनेट व्हावेत आणि हे सहआरोपी करावेत. तर हे दोन्ही लोक सहआरोपी झाले पाहिजेत. आता इतर सर्वांनाच सहआरोपी करावं असं आमचं पण मत राहणार नाही, कारण जास्त सहआरोपी करण्यामध्ये मुख्य केस जे आहे त्या केसला कुठं धक्का लागावा असं माझं किंवा धनंजयचं किंवा कुटुंबियाचं कोणाचं हिंमत नाही, पण हे मात्र दोन त्याच्यामध्ये आले पाहिजे. आणि वायभाषे डॉक्टर, त्याच्यानंतर आणखी काही महाराजा बिराजा असे काही लोकांचे जे नावं आहेत यांचे रोल काय आहे हे या बाबतीमध्ये तपासले पाहिजे. जो त्रागा, जो त्रास जे म्हणजे क्लेशकारक 2 दिवस या ठिकाणी मस्साजोगकरांचे आणि कुटुंबियाचे गेले त्याच्याबद्दल मी मान्य करतो. परंतु यामध्ये एक गोष्ट सर्व ग्रामस्थांना सुद्धा सांगणं अत्यंत गरजेचं आहे की राज्याचे मुख्यमंत्री, आणि मला काल खूप बरं वाटलं की धनंजयनी सुद्धा इमानदार हा शब्द त्यांच्याबद्दल वापरला आणि खरोखर संतोष अण्णाच्या बाबतीत इमानदारी राखण्याचंच काम हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी ठेवलेलं आहे.
आता याच्यावर बऱ्याच गोष्टी प्रत्येक वेळेस जसं म्हणलं तसं ठीक आहे, घटना घडत्यात, पण त्याच्यावर आता आज उज्ज्वल निकम साहेबांची नेमणूक केली, समजा ज्या मागण्या होत्या त्यातला एक मुद्दा मान्य झालाय. आता ही पोलीस महाजन आणि पाटील, त्या पाटलाला फक्त सस्पेंड केलंय, मग त्याला सहआरोपी त्याच दिवशी करा म्हणते ना गाव. मग आतापर्यंत अण्णा होत नाही. तुम्ही पण शासनामध्ये आहेत, मला तुमच्या म्हणजे त्याच्यावर राजकारण नाही आणायचं, पण माझी विनंती आहे तुम्हाला की तुम्ही बोला ना, तुम्ही तुमच्या मुख्यमंत्र्याचे तुम्ही आभार माना, पण मी नाही मानणार आज, कारण त्यांनी वेळेत केलंच पाहिजे. कारण आता काय होत नाही, 3 महिने झाले ना, किती दिवस संयम तुटत चाललाय. आणि गावाला आता गावाने काय सांगितलं, तुम्ही कुणीच येऊ नका. म्हणजे आता मी त्या घरात असताना सुद्धा मला म्हणले की पुढारी म्हणून येऊ नका, आता लोकप्रतिनिधी मी, मला येऊ नका म्हणले मला पण बंद करावं लागेल गावाला यायचं. म्हणजे गावाची भावना सुद्धा एवढी तीव्र होत चालली, कुटुंबाची व्हायला लागली. मग किती दिवस शांत पण आपल्याला करायचं तर आहे. आपण एवढे तुम्ही सगळेजण ह्याच्यात ऍक्टिव्ह आहात, सर्व पक्षीय लोक आपण ह्याच्यात झटतोय तुम्ही, आणि सर्वांची भावना तुमच्यावरच आहे. मी खासदार जरी असलो तर तुमच्याकडे अपेक्षा आहे, तुम्ही सरकारमध्ये आहात, सरकारमध्ये आहात. परत मी एका प्रोग्राम मध्ये सांगितलं सर, मी मुख्यमंत्र्याचा लाडका आहे. मग मुख्यमंत्र्याच्या लाडक्या आमदारांनी माझी विनंती ही वेळेतच करा, आता पुढच्या वेळेस 10 तारखेच्या नंतर आम्हाला आंदोलन नको. म्हणजे माझी पर्सनली विनंती, तुम्ही तर तिथे ऍक्टिव्ह आहात, पण खासदार म्हणून कुठे यावं लागत असलं तुम्हाला तरी मी तुमच्या सोबत येईल. पण हा विषय असा आहे की ह्या लढ्यामध्ये कुठला पक्ष नाही, राजकारण नाही, काय नाही. हा लढा आपला घरचा आहे. मी तर माझं कुटुंब म्हणून मी लढणार आहे, शेवटपर्यंत लढणार म्हणून सांगितलं. तुमची तीच भूमिका आहे, कारण तुमच्यावर कोणी जरी काय म्हणलं तर मी आताही मला मीडियाने तुम्ही याच्या अगोदर विचारलं, मी म्हणलं तो विषय संपला, त्याच्यावर काय बोलण्यात मतलब नाही.